जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. अबीर बुक्याची उधळण होते, अबीर बुक्याची उधळण होते. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. माझ्या माऊलीची दिंडी इथूनच जाते, माझ्या माऊलीची दिंडी इथूनच जाते. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. पानांनो फुलांनो चिमण्या पाखरांनो, पानांनो फुलांनो चिमण्या पाखरांनो, माहेराची वाट मजला दाखवा चिमण्यांनो, माहेराची वाट मजला दाखवा चिमण्यांनो. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. लाटावर लाटा पटाक्याच्या लाटा, लाटावर लाटा पटाक्याच्या लाटा. जनी म्हणे पांडुरंगा भेट द्या हो मला, जनी म्हणे पांडुरंगा भेट द्या हो मला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.